सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती झाल्यानंतर मंत्री जयकुमार गोरे पहिल्यांदाच सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. पंढरपूर येथे त्यांनी श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतले. त्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी जिल्ह्यात कोणतेही बेकायदेशीर काम चालू देणार नाही असे सांगितले. मात्र चंद्रभागेत होणाऱ्या अवैध वाळू उपसाबाबत कोणतीही ठोस भूमिका घेतली नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या नमामी चंद्रभागा प्रकल्पाची पाहणी देखील केली नाही. इतकेच नव्हे तर शासकीय विश्रामगृह येथे आले असता पालकमंत्र्यांच्या स्वागतासाठी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांपेक्षा अवैध धंदेवाल्यांचीच मोठी गर्दी दिसून आली. हार आणि बुके घेऊन अनेक जण पालकमंत्र्यांना भेटत होते. त्यावेळी पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मात्र हिरमुसल्या चेहऱ्याने बाहेर पालकमंत्र्याची भेट घेण्यासाठी ताटकळत उभे होते. त्यामुळे पालकमंत्र्यांचा हा पहिलाच दौरा नेमका कोणासाठी होता असा प्रश्न आता सर्वसामान्यांबरोबरच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांनाही पडला आहे.
मी गणेश अंकुशराव. प्रथम मी पालकमंत्र्यांचं स्वागत करतो, कारण पालकमंत्री येतील आणि उपजिल्हा रुग्णालयाची पाहणी करतील, मंदिरातल्या निकृष्ट कामाची पाहणी करतील आणि चंद्रभागेतल्या पडलेल्या खड्ड्याची पाहणी करतील आणि पंढरपुरामध्ये जे धुळी साम्राज्य आहे त्याच्याकडे बघतील किंवा पंढरपुरातले खड्डे बघतील अशी अपेक्षा आम्हाला होती. पण आमच्या पदरी घोर निराशा झालेली आहे पंढरपूरकरांच्या वती, म्हणजे प- पदरात पडलेली आहे. कारण एवढे मोठे प्रश्न या पंढरपुरात असताना आम्हाला नवीन पालकमंत्र्याकडनं काय तर अपेक्षा होती. नुसतं नेत्यांना भेटणं, मंदिरात जाणं ही काय दौरा म्हणता येत नाही. त्यामुळं आमची अपेक्षा होती की त्यांनी फिरायला पाहिलं होतं, पंढरीचे स्वतः प्रश्न त्यांनी बघायला पाहिजे होते. तिथल्या स्थानिक कुणाचं न ऐकता स्वतःच्या अं, तापा घेऊन फिरणं गरजेचं होतं. पण आमच्या पदरी पूर्ण निराशा झालेली आहे. कारण आता आमचा मायबाप विठ्ठलच काय तर आम्हाला न्याय देईल का अशा असे आम्हाला आशा निर्माण झालेली आहे. कारण आता आम्ही कंटाळलोय, कारण द- धुळीमुळं अनेक आजार आ- आमच्या आम्हाला लागायला लागले आहेत आणि पाण्याचा अंदाज न आल्यामुळं, वाळूचे खड्डे पडल्यामुळं काय अनेक भाविकांचा जीव या चंद्रभागेत जातोय आणि रोजच रोजच धार्मिक भावना भाविकाची दुखवली जाते आणि उपजिल्हा रुग्णालयामध्ये शोषित, पीडित, वंचित, दुर्लक्षित, आदिवासी, दलित, गरीब ही सगळे पेशंट असतात, पण तिथं ऑपरेशनला पाणी नाही, अ, शौचालयाला बसायला पाणी नाही, याची पाहणी अ, उपजिल्हा रुग्णालयाची करतील अशी अपेक्षा होती. पण त्यांनी कुठेही फिरले नाहीत. फक्त त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांना अ, हार तुरे स्वीकारले, पण पंढरपूरचे मूळ प्रश्न जैसे ते राहिले. त्यामुळं आम्ही ह्या पालकमंत्र्याच्या दौऱ्यावर पूर्ण नाराज आहे. जी पालकमंत्री यांनी एक काल परवा दिवशी विधान केलं की वाळूवाले आपलेच आहेत, त्यांना सहकार्य करा. मीच सांगितलं कलेक्टर साहेबांना की दुर्लक्ष करत राहावा. मग ह्याच्यावरनं असं वाटतंय की ही जी वाळू उपसा सोलापूर जिल्ह्यामध्ये चालू आहे, ह्याला सगळा पाठिंबा भारतीय जनता पार्टीच्या मंत्र्यांचा आहे का? ह्याच्यावरनं सिद्ध होतंय की पंढरपूरमध्ये एवढे खड्डे का वाढायला लागले आहेत, एवढा वाळू उपसा का होतोय, म्हणजे वाळू चोरांचं समर्थन माजी पालकमंत्र्यांनी केलेलं आहे. त्यामुळं विठ्ठल भक्त व पंढरपूरकर या माजी पालकमंत्र्यावर खूप नाराज झालोय आम्ही आता. आम्हाला आणि त्यांचा आम्ही जाहीर शब्दात निषेध करतो.